हॅलो, नमस्कार. तर आज आपण कुंडीमध्ये झाडे लावणार असेल तर ती कुंडी कशा पद्धतीने भरायची घरच्या साहित्यात, तर ते पाहणार आहोत. आणि सर्वात आधी आपल्याला काय करायचे, विटाचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि सर्वात आधी ते खाली घालून घ्यायचे आहेत. आपल्याकडे अवेलेबल असतील तेवढे आपण घालू शकतो. का घालायचे ते मी पुढे सांगेनच. आणि त्यावरती एक मातीचा थर देऊन घ्यायचा आहे. साधी माती आहे, तुमच्याकडे जर खत असेल तर ते वरती घालणारच आहे, ते खालीसुद्धा घालू शकतो. तर मातीचा एक थर दिलेला आहे आणि त्यावरती आपल्याला आपल्या घरी असणाऱ्या शेंगांची फोलपटे असतील, त्याचबरोबर कांद्याची सालं असतील आणि त्याचबरोबर नारळाची सालं असतील तर ते घालून घ्यायचं आहे. आणि हे नक्कीच घाला, कारण त्यामुळे काय होतं की मुळांना ऑक्सिजन मिळण्यासाठी यामुळे मदत होती, कारण हवा खेळती राहते खाली. कुंडी फक्त मातीने भरली तर हवा खेळती राहत नाही, त्यामुळे मुळांना ऑक्सिजन मिळत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने खाली नारळाची केसरं वगैरे असतील, त्याचबरोबर शेंगाची फोलपटेही नक्की घालत जा आणि यामुळे खत पण तयार होतं हळूहळू याचं आणि मुळांना ऑक्सिजन पण मिळतो आणि त्याच पद्धतीने मुळांना गारवा पण मिळतो या गोष्टीमुळे आणि हळूहळू खत होतं. त्यामुळे पटकन सतत सारखं खत घालण्याची काहीही गरज नसते कुंडीमध्ये, जर अशा पद्धतीने कुंडी भरली तर. आणि त्याचबरोबर हे शेणखत आहे जे मी मातीमध्ये मिक्स केलेलं आहे, तर त्याचा पण एक थर देऊन घेतलेला आहे. आणि शेणखत गावाकडे शक्यतो असतं शेणखत, तर ते घातलेलं आहे. जर तुम्ही सिटीमध्ये जर असाल तर तुम्ही विकत पण घेऊ शकतो, त्याच पद्धतीनं गांडूळ खत घेऊ शकतो किंवा कोकोपीट पण घेऊ शकतो मातीच्या ऐवजी. परंतु जर घरात जर केसरं असतील, नारळ असतील तर ते व्यवस्थित साल काढून ते मिक्सरवरून फिरवून सुद्धा घरच्या घरी कोकोपीट तयार करू शकतो. परंतु ही पद्धत सोपी आहे. अशा पद्धतीने आपण कुंडीमध्ये झाडे लावू शकतो. तर आपल्याला जे झाड हवं आहे ते घालून घ्यायचं आहे, कारण किती उंचीचं आहे, किती खाली खोल लावायचं आहे तर ते बघायचं आधी मेजरमेंट आणि त्यानुसार आपलं झाड लावून घ्यायचं. आणि त्याच्या बाजूने पण मी हे शेणखत मिक्स असलेली माती मी लावत आहे. आणि जर कोकोपीट वगैरे फक्त लावणार असाल तर खूप मोठी कुंडी आहे, त्यासाठी भरपूर खर्च करावा लागतो, तर एवढा खर्च करण्याची शक्यतो गरज नाही आहे. तर अशा पद्धतीने शेणखत किंवा गांडूळ खत वगैरे किंवा कोणतेही खतं तुम्ही विकत पण आणू शकता. अशा पद्धतीने घालून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर प्रत्येक थरावरती पाणी पण सोडायचं आहे. त्यामुळे काय होतं की मुळांना गारवा मिळतो. सुरुवातीला आपण जे विटांचे तुकडे घातलेले आहेत, कुठेही अवेलेबल होतात विटांचे तुकडे, त्यामुळे ते का घालायचं आहे की ते जास्त वेळ पाणी शोषून घेण्याचे काम करते खाली आणि त्यामुळे मुळांना गारवा मिळण्याचं काम करतं. आणि आपण कुंडी हे शक्यतो वरती गच्चीत वगैरे लावलेले असतात, त्यामुळं उन्हाचा तडाखा भयंकर लागतो कुंडीमध्ये आणि लवकर झाडे खराब होण्याची शक्यता असते. जर अशा पद्धतीने जर विटा आपण घातल्या तर मुळांना भरपूर दिवस गारवा, पाणी जर जास्त आपण घातलं तर पाणी शोषून घेतं आणि जास्त दिवस मुळांना गारवा मिळतो. त्याच पद्धतीने केसर वगैरे घातलं खाली, शेंगांची फोलपटे, तर मुळांना ऑक्सिजन पण मिळतो. फक्त माती भरली तुम्ही तर मुळांना ऑक्सिजन मिळत नाही जास्त, कारण पूर्ण खचाखच भरलेलं असते आपली कुंडी, जी माती असते तर त्याने, त्यामुळे मुळांना ऑक्सिजन मिळत नाही आणि झाडे लवकर खराब होतात. कुंडीत झाडे लावणार असाल तर ही दक्षता नक्की घेत जा. आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये आपण अशा पद्धतीने कुंडीमध्ये कोणतंही झाड आपण लावू शकतो आणि छान जगवून घेऊ शकतो, टिकवू शकतो जास्त दिवस. अगदी 15 दिवस जरी झाडांना पाणी नाही घातलं तरीसुद्धा झाडांना काहीही होत नाही. फक्त थोडीशी काळजी घ्यायची आहे. जर जास्त ऊन असेल तर आपण रेग्युलर ही झाडांची आपण काळजी घेतोच, परंतु आधी अनपेक्षितपणे आपण कुठं बाहेर जातो किंवा घाई गडबडीच्या वेळी एका दिवशी जर राहून गेलं पाणी द्यायचं, 2-3 दिवस जरी राहून गेलं तरीसुद्धा झाडे सुकत नाहीत. आणि घरच्या साहित्यात आपण अशा पद्धतीने शेणखत बरोबर आपण इतर जे घरातील वेस्टेज आहे त्यापासून पण आपण खत करू शकतो घरातल्या घरात, आणि त्या आतल्यात आपलं हळूहळू खत तयार होतच जातं आणि आपल्याला हवी तेवढे आपण माती भरून घ्यायची आहे. आणि बाकीच्या गोष्टींना खर्च घालण्यापेक्षा अशा पद्धतीने घरच्या साहित्यात आपण कुंडी भरू शकतो आणि छान झाडं जगवू पण शकतो. आणि तुम्हाला पण जर कुंडी अशा पद्धतीने भरायची असेल तर नक्की भरू शकता. त्याच पद्धतीने मी इतर कुंड्या जेवढ्या आहेत माझ्या टेरेसवरती तेवढ्या भरलेल्या आहेत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.